तर जळगावामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात सुरू झालेली आहे. मोठा उत्साह आहे. ढोल ताशांच्या गजरात मानाचा मेहरून तलाव येथे गणपतीचं विसर्जन होत आहे. याच ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
दिवस गणरायाची मनोभावे पूजा करत आज अखेर विसर्जनाची वेळ आलेली आहे. जळगावमधून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली असून जळगावचा मानाचा गणपती म्हणून ओळख असलेला मानाचा गणपती हा या ठिकाणी विसर्जनासाठी रवाना झालेला आहे. या टक्के मोठा म्हटलं की जळगाव महानगरपालिकेचा गणपती हा मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. या मानाच्या गणपतीपासूनच खरं बघितलं तर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होत असते. जळगाव शहरामध्ये या ठिकाणी मानाचा गणपती या ठिकाणी रवाना झालेला आहे. जळगाव महानगरपालिकेचे संपूर्ण कर्मचारी हे रस्त्यावर या ठिकाणी आपण बघू शकतात की एकवटलेले आहेत आणि जल्लोष या ठिकाणी करता आहेत. ढोलताशांच्या गजरात मानाचा गणपती हा रवाना होतो आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जय घोष करत गणराय हे आता विसर्जनासाठी या ठिकाणी निघाले आहेत. आम्ही बघू शकतात आपण या ठिकाणी ढोलताशांचा गजर या ठिकाणी दिसूनच आहे. ढोलताशांचा गजरात मानाचा गणपती हा विसर्जन मिरवणुकीकडे या ठिकाणी रवाना होत आहे. काय साकडं बाप्पाला घालणार आपण? बाप्पाला काय साकडं घालणार?
बाप्पाला एवढं सांगतो की आपल्या शहरातील सर्व शहरवासियांना सुख समृद्धी दे, आरोग्य चांगलं लाभू दे.
आयुक्त साहेबांनी एक चांगली वेशभूषा या ठिकाणी परिधान केलेली आहे. एरवी ऑफिशियल ड्रेस मध्ये असणारे आयुक्त साहेब, सर काय सांगणार, आज ऑफिशियल ड्रेस न परिधान करता पारंपरिक वेशभूषा परिधान केली आपण?
आज आमच्या महापालिकेच्या सर्वच कर्मचाऱ्यांनी पारंपरिक गणवेश धारण केलेला आहे. अतिशय असं मनमोकळेपणानं आम्हाला आनंद व्यक्त करता येतोय.
नक्कीच जळगाव महानगरपालिकेचा मानाचा गणपती आता विसर्जनकडे रवाना झालेला आहे. जळगावात श्री विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करत मानाचा गणपती हा विसर्जन मिरवणुकीकडे निघाला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.